रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. उद्याकडे एकादशी आहे, तर मी आज थोडेसे असे शेंगदाण्याचे लाडू बन बनवते, गुळ शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे आता असे भाजून घेतले झाले, आता हे दळायचे, दळले एवढे. हा गुळ असं बारीक करून घेतला. आता एवढे शेंगदाणे असे दळून घेते. नको मल्हार. ते शेंगदाण्याच्या लाडूसाठी ना आता एक गावठी तूप टाकलं आहे दोन तीन चमचे. आता हा गोळाचा त्याच्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आणि नंतर मग त्याच्यात टाकायचा. केलं मस्त असे. आता तो गुळाचा पाक केला मी आणि आता ते कुटामध्ये टाकून घेतला. कुटाचं एकदम असं मस्त जीव मळून घेतला बरं का. आता असे मस्त असं जीव मळून घेतला, एकदम असे मऊ मऊसूट लाडू झाले. जसे पाहिजे तसे बांधता येतील बघा, छोटा मोठा आपल्याला जसं पाहिजे तसं बांधता येईल. एकदम मस्त लाडू झाले शेंगदाण्याचे लाडू. तर बघा, ज्यांना ज्यांना शेंगदाण्याचे लाडू खायचे ना, ज्यांना ज्यांना उपवास असेल त्यांनी त्यांनी शेंगदाण्याचे लाडू खायला नक्कीच आमच्याकडे या. हे बघा किती छान लाडू झाला पहा, असे मस्त एकदम नरम चटक पीठ झालं आहे त्याचं तयार. गुळाचा पाक टाकला तर एकदम मस्त झाले, एकदम मस्त झाले. हे बघा कसे मस्त लाडू बनवले, मस्त असे शेंगदाण्याचे लाडू बनवले गुळ शेंगदाण्याचे. तर बघा नक्कीच करून बघा तुम्ही पण, एकादशीसाठी बनवले मी. ते आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे त्या म्हणजे चालू चालू करून घेता येतं, ते काही अवघड नाही बरं का. त्याच्यामुळं मी थोडेच बनवले, कारण ते मुंग्या बिंग्या होऊन जाते लगेच. ते लाल मुंग्याचं प्रमाण आमच्याकडं खूप आहे, त्याच्यामुळं थोडेच बनवले मी. तर बघा तुम्ही पण करून मस्त असे बनवले आता मी उपवासासाठी. आणि आता थंड झाले का मग भरून ठेवू. आता बनवून ठेवले मस्त असे एकादशीसाठी बनवून बघा तुम्ही पण, मस्त लागतं खायला खायला पण. आणि ज्यांना रक्त कमी ना त्यांनी तर नक्कीच असे शेंगदाण्याचे लाडू बनवून बघा. त्याच्यामध्ये खजूर पण टाकू शकता तुम्ही, काळी खजूर त्या लाडामध्ये, म्हणजे रक्त वाढतं. गुळ शेंगदाण्याने पण रक्त वाढतं, पण खजूर टाकली तर अजून चांगली बरं का, अजून म्हणजे चांगलं राहतं रक्तवाढीला. तर बघा कसं वाटतो माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा लाडू कसे झाले. रामकृष्ण हरी.